नमस्कार मंडळी, मी ओमकर कडवे तुमचं स्वागत करतो आजच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असा आहे की आम्ही आलतो, म्हणजे मी आलो मामाकडून म्हणजे सातीरजात. तर इकडे चिंबोऱ्या पकडायला आलो आम्ही पुलावर. पहिलीच चिंबोरी भेटलेली आहे. काय काय झालं?
पडली पडली पडली.
पडली काय? मोठी होती, भारी होती काय?
बारीक होती, बारीक आहे. त्यांचे बघूया.
तर इकडे बघूया, प्रयासने गाडा टाकलेला आहे.
आहे रे काय
हाय हाय हाय, काहीतरी हाय, ब्रँड आहे, ब्रँड आहे, ब्रँड आहे.
झंगाट झंगाट, जोडपा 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 जोडपा.
जोडपा नाही, चाडपा फाडपा हे बघ.
चार आहे चार.
ट्रिपला ए, चार
बारीक आहे.
नाही, तीन आहेत रे, तीन आहेत, तीन आहेत.
घे संकेत धर. पलटव डायरेक्ट टाक
एक नवरी
गाईज गाईज साईज बघा, साईज बघा गाईज, साईज बघा.
असा. ए असं आहे करतो. पलटव.
नीट धरो.
नील अशा प्रकारे घाबरत आहे, चुकून चावली बिवली तरी आप करायची.
हे बारीक आहे.
अरे नाही, किती आहेत?
ही चांगली.
तीन चार आहेत की काय?
टाक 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 टाक. अरे तशी चार आहे चार. हम सोड.
नाही रे, तीन आहेत रे. हो तीन आहेत, तीन होत्या.
एका नवरीला
सकाळचे तीन भेटल्या, कडक काम झाला.
थांब रे.
हो चल, पायाचं बॅडल्या
थांबा इथे आहेत अजून दोन गाडे आहेत.
जोडपा जोडपा.
अजून आहे तिकडं,
अजून आहेत दोन गाडे.
तीन आहेत आमची इथे गाडी.
इथंच टाकलेस हा.
हो, आतमध्ये
ए प्रयास कुठे गेला?
तर अशा प्रकारे काय होतं. आणि प्रयास नाही न्यायच्या तर सगळ्याच न्यायचे आहेत, आम्हाला नको थोडंफार. तर आता परत एकदा इकडून हो, तिथे होल आहे रे. ती काठी काढ, काठी काढ ती.
फाटा पण
इकडे बघूया, इकडे काय साईज वाटते काय मित्रांनो. तर बघू आपण कसं काय होतंय ते. Let's go. पाहूया पाहूया. नील खेच चल.
नाही ना, हा फेल गेला, फेल गेला. टाक.
फेल आहे, फेल आहे, चल फेल आहे, सोडून दे,
फेल आहे.
जाऊ दे जाऊ दे, एक एकीने वसूल करून दिला आपण.
विषय नाही, काय विषय नाही, काय विषय नाही. तीन एका ह्याच्यात तीन भेटलेले आहेत.
थांब इकडे एक अजून एक.
नील कसं वाटतंय तुला?
तोच टाकलंस तीन
काय ब्रँडेड माणूस आहे.
ब्रँडेड आहे का?
10 टाकले.
अरे बाबा बघितलंय, ह्याला गाडा तू टाकलास आणि मी बघितला.
कुठं आहे?
खतरनाक आहेस रे. मुंगा इथं रे इथं.
तर काय नाही आई,
हाय हाय, बारीक साईज आहे रे, बारीक आहे, बारीक आहे, बारीक आहे ना.
सोडून दे सोडून दे. टाक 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 संपलं.
टाक खालीच टाक ना ते कशाला उगाच वरती.
जाऊ दे.
नको तो बारीकच आहे.
चला प्रयास झाले का बघा पहिलं, नंतर
प्रयासचं झालं का नाही? प्रयास किती वेळ लागेल अजून?
आमचा फाटला झाला सध्या.
आमच्या इथे जरा जम्बो टॉर्च आणलेला आहे आम्ही, कारण प्लीज इकडे थांबा एक मिनिट, जरा गाडी आलेली आहे.
चांगली होती रे, बाहेर
ए ए ए ए राजा,
तुम्हाला फोन कोण चाललेला आहे?
हॅलो
बोलणार रे.
जरा स्टॉप कर जरा.
इधर चला इधर.
नाही रे भाई, स्टॉप केला तर आता कसं
ए तिकडे काय
तिकडे डायरेक्ट ओपन
म्हणजे
जंगलात फिरतं, इकडे बॅटरी
कर.
ॲज वेल ॲज
दाखव.
इथं टाक रे ह्याच्यात.
हे इकडे दाखव रे, टॉर्च दाखव,
थांब, आपली तिथे आपली माहिती आहे ना झाकझुक
कॅमेरामॅन फोकस करू,
ए लाईटमॅन येते लसणी
आहे.
लाईटमॅन असो काही असो.
आम्ही मागाशी मोठी चिंबोरी बघितली प्रयास मगाशी इथं.
कॉपरेट टाक सगळं. ए कॉपरेट घे एकदम.
इथं थोडे तिकडे नको टाकू, इथं टाक, इथं टाक.
इकडे कॉपरेट आहे इथं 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 हे बघ इथं.
आम्हाला गाडा नव्हता म्हणून आम्ही टाकले नाही, म्हणजे चार टाकणार होतो.
कटला विटला दिसते
उचल तिथून, उचल
इथं
का बघ रे.
वाटलास.
मगाशी दिसली हो आम्हाला.
ते झाडांच्या टाक.
हे आईच्या गावात तो बघ,
इकडे सगळे प्रोत्साहन देणार. कुठं आहे?
बस बस
कटलाय
सफेद याच्यावर दिसते बघ.
बस. हा आतमध्ये टाक, इथं नको तू
नाही रे काटला
हो तो बघ.
असं इथं.
नाही तो. अरे लासण्या
मग काय येड्या इथं इथं नाही
बघ जरा नील.
या चला.
रे, एवढं एवढं आपल्या काही क्वालिटी नाही आपला फोन. तर चला आम्ही पुढं गाड्या टाकलेल्या आहेत ते बघायला चाललोय.
अजून जाम गाडी.
अशा प्रकारे
दोन मालक आहेत गाड्यांचे,
दोन गाडा मालक आहे तिकडे, एक नील आहे, एक प्रयास ठाकूर आहे.
इकडे एक मालक आहे.
चला चला चला, आतमध्ये घुस, आतमध्ये घुस. नील घाबरू नको बाबा, नाही तर आम्हाला पण घाबरवशील, कारण आम्ही हल्ली बाबा एकदम
हा कुठे चालला मा? ए इकडे
प्रयास उचलतोय अशा प्रकारे. अरे काय नाही, हाय हाय बारीक आहे रे, बारीक आहे.
बारीक आहे रे, काय नाही पडतात काय
पडली ती पण सोड. पडतात का रे?
आमची त्या लेवलचे शंभर आम्हाला नको म्हणून पडतात त्या.
<laughs> त्या साईजचे नको रे आम्हाला, म्हणून त्या पडतात रे.
या आईला ए, एक दिवस भरती बघून आपण सूर्यकमालाच जायचा.
कुठं सूर्यकामाला आली ती?
कुठल्या मला उद्या अरे आपला
आगर सूर्यात तिथे लागतील काय, भेटतील काय?
खाऱ्या चिंबोऱ्या साल्या भेटतील.
सॉरी सॉरी सॉरी, <laughs> चुकून नकत लागलं बाई.
खाऱ्या चिंबोऱ्या. तर चला.
आम्ही पुढे चाललेलो नाही, असा काय आपला रस्ता आहे. आरूचा डोला उडवला असता आता मी, म्हणजे हातानेच उडवला असता.
आवरलं तुझा ब्लॉग बंद करू दे, तुझं मी शिव्या घालतो.
नको रे बाबा, ब्लॉग बंद केला तर मला माहिती आहे ना काय होणार आहे ते. अरे लाईट मॅन रुक जाओ ना भाई, मेनू भी आना है. तर चला इकडचं नीलचं बघत जाऊ चल आपण.
इकडचा इकडचा बघू. हे तर मी वरतो काय भेटलं
आता आर्याला ओढू दे रे, आर्याला ओढू दे नील, आर्याला ओढू दे.
ऐक तिच्या आईच्या.
अरे इथे टाकला
कुठे आहे
अरे मी आंघोळ नाही केलं, लागला नाही आम्हाला सांगायचं नाही.
आपला, इथे टाकला गाडा. टाकला गाडा इथं भाई. काय इथं थर्मास होता ना
तो बघ थर्मस. नाही
त्या साईडला बघ, थर्मास कुठे आहे बघ, थर्मासवर टाकलेलं.
याला कन्फ्युज होतस रे गुलव्या.
काय रे हे गुलव्या तुझ्या आईला रे आता मी
अरे या थर्मास वाहून गेली होती.
अरे नाही मग गेला कुठं, काय बांधलत नाही?
अरे इथं इथं आहे, इथं एक असं इथं तुमचं ना इथं गाडा
हा ह बघ इथं. अरे काय
गुत्त इथं बाहेरून उचल थोडा.
दे रे बाबा दे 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 दे, सोड सोड.
खेचर कोणतरी घ्या रे.
सोड.
काय हाय काय हाय काय
बारीक बारीक
बारीक आहे काय?
बारीक आहे.
दोन्ही पण बारीक आहे, टाकून दे
सोडून दे सोडून दे सोडून दे.
दोन्ही पण बारीक आहेत ना. जातील रे त्या, कशाला हे करतो सुगच.
गेल्याच होत्या, गेल्या बघ तिथंच आहेत.
गेल्या होय. हे बघायच गेली. अरे कसली चुरचुर चुरचुर चालत गेली बघ भेंडी.
चिंबोऱ्यांना परत येतील तिथं. गोड्या चिंबोऱ्यांना फुल स्पीड.
फुल स्पीड म्हणजे भेंडी खतरनाक चालत गेली.
ए भाऊ जाऊ दे सर मला दे.
मग खेकडा एकदम ह्याचे फॅशन मध्ये चालतं रे.
इथं आहे ना,
पुढं पुढं लाईट मारते ना.
तर चला पुढे चाललोय आम्ही. पुढे एक एक गाड्या. ए आतापर्यंत आपण किती गाड्या उचलले रे?
इथं कोण टाकत नाही इथं असं.
चार झाले.
चार, पाचवा ना.
बघ आता लागतं इथं असू शकतं चान्सेस आहेत.
होय
ए,
not bro. हाय बारीक आहे, बारीक आहे एकदम.
बारीकच आहे.
कुठं आहे मला दिसत पण नाही.
काय कॉप नाही, पान आहे,
इथं टाक इथं
सोड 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 सोड.
सोड टाक.
इथं टाक ए, इथं टाक
चिंबोरी नाही रे. नाही नाही.
नाही काय
होल पडलाय ना,
इथं टाक ए, इथं टाक.
तू पुढेच टाक, ते खोल ना, खोल नाही इथं.
पुढेच टाक रे.
पुढं फेक ना एकदम
तुम्ही किती आत नाही टाकले, तुम्हाला यायला पण नाही भेटणार एवढ्या आतमध्ये.
लांब आतमध्ये.
कुलाब्यात टाकलं की काय?
नाही कोण तेवढं कशाला टाकू बाबा.
गळ टाकायला तो लास्ट पॉइंट तिकडे गेलोय. चिखल जाम आहे मग
5 मध्ये 3च भेटलात, ते पण
आपल्या गाड्या
तर असं काय गाडा
पहिल्या ह्याच्यात लागले.
पडला पडला
फेकतात गाईज.
पडला.
तर चला 5 गाडी आम्ही उचललेले आहेत.
चला अजून एक
प्रयासचा धरून सहावा की काय?
तुमचं 5 झालं पण दोन, त्यात दोन मालक आहेत सध्याच.
हो 2 गाड्या मला आहेत, मग 6 टोटल धरून चा राऊंड फिगर.
अरे इकडे इकडे इथं आहे, इथं आहे.
इथे काय
एवढ्या कशाला कोण टाकल?
नाही नाही इथं नाही, इकडे हे बघ, इथं इथं.
कोण टाकायला आलेला?
हे गुलव्याच.
आलेला
तर पाहू चला ऋग्वेद अशा प्रकारे खेच चल, खेच खेच
ते जवळ तो नाही.
मला जमत नाही बाबा खेचायला.
धर मग दे, चल दे, मी बॅटरी धरतोय,
अरू कुठं आहे? अरे ते बॅटरी धरती
दे रे
पायाच धरतोय. चला अशा प्रकारे काय काय काही
काय
असा वाढला असेल चिंबोरी जाईल ती.
नाही, काही नाही, नाही जाणार.
गप रे.
जोरात वर
एक ए नील लांब फेक आता, थोडा पुढे फेक.
इथे गुंतून टाक. बस चला.
तर चला आता मित्रांनो पुढे चाललेलो अशा प्रकारे आम्ही.
आम्ही थोडं चाललेलो होतो अशा प्रकारे.
इथं तीनचा पहिलाच वेळ काम झाला.
अरे बाबा नीट बोल ना जरा.
अरे बाबा नीट का अजून बोलशील कालोखान तुला काय बोलायला?
अरे जरा आवाज तडकता भडकता कर.
ए बोलला किती झाले मोजलास?
मग अजून किती तडकता भडकता पाहिजे तुम्हाला? अरे चिंबोऱ्या घाबरतील हो, आवाज एवढा हे करून.
वागडात गेलं की
हो अरे साईज मोठी आहे.
हाय
<laughs> ही बघा काय साईज बघा, साईज बघा, साईज बघा, जोडपा भेटला भेंडी.
पिल्लवाले खालचं बघ, पिल्लवाले का बघ.
ही आई झवली कडकच आहे.
पळल पळल. नाही पालायचं, नाही पालायचं.
तारू गप रे, कशाला उगाच एवढा एकदम.
नजर नाही लावायची.
आंबवणे तू नीट धर फक्त.
अरे नीट धराल ते
ए ए पललं ती पण नीट धर आंबोने.
नाही रे नीट धरा फक्त.
पिलांवाली नाही, पिलांवाली नाही.
अरे बंद कर.
पिल्लनवाली नाही दाखव रे.
बघा बघा बघा
मस्त साईज भेटली, मोठी
हे बघा काय साईज
साईज बघा.
साईज भेटली.
बघा, साईज बघा, साईज बघा. अरे लाईट बघ.
6 मध्ये हे लागले ना,
तू जाऊन पुढे टाक.
शप्पथ.
7 झाले.
नाही रे दिसतंय रे इथं. पुढे टाकायला पाहिजे खरं तर.
जागा बघून टाकू आपण.
तर चला पुढे बघू चला कसं काय आता. इथे काय अरे एवढे जवळ जवळ टाकले.
किती झाले? 7 ना पुढे असलं इथं कोण 7 झाले.
आठवा आठवा आठवा.
अरे इथं ताण्याला बांधलाय बघ कुठला तरी, इथं कुठेतरी.
ए डोका आहे का रे?
तोच तो पुढे आहे तो, तो पुढे आहे तो बघ.
ताण्याला बांधतात ते बावलटा.
नाही नाही ताण्याला नाही, ते मुलाला
अरे तुम्ही कन्फ्यूज होता हो खरंच, तुम्ही तुमचेच कन्फ्यूज होता.
तू शांत राहा रे, तुला काय करायचं आहे ते कशाला पण सांगते.
तर पाहूया कसं काय ते.
ह्यात पण आहे.
हाय हाय ह्याच्यात पण हाय बऱ्यापैकी साईज आहे. अरे तू पलतस का रे एवढा लांब?
अरे घाबरते घाबरे आहे. चिंबोऱ्या पकडून दाखवा सांग एकदा तरी नाव बदलेन.
अरे गोन हलवाची आंबोने.
त्याशी माहिती आहे ना, हलून हलून.
ए तिथं लक्ष दे नीट बघ. हा गेली गेली.
चलो
अरे 8 झाल्या काय? काय साईज तशी बऱ्यापैकी भेटते त्याला.
साईज नाही मोठी झाली.
हा
दोरी आणलीस नंतर दोरी बांधून टाक. अरे काय हातात धर दोरी बांध, एवढा घाबर.
आतापर्यंत मोठाच भेटला त्याला.
अरे एवढा घाबरतस गुरु.
मागाशी चावायला आली ती.
8 झाले ना गाडी.
अरे किती घाबरे.
इथं कुठं आहे काय?
इथं
जरासं इथं प्रायव्हेट सीन आहे,
बघ हे बघ हे बघ हे बघा हे बघा.
प्रायव्हेट सीन आहे इथे थोडासा.
लास्ट दोन आहे,
तर चला पुढे जाऊ चला आम्ही.
प्रायव्हेट नाही सरकारी आहे, कोण पण जातात.
सरकारी
सार्वजनिक आहे, सार्वजनिक.
हाय हा काय इथे आहे बघा आता पाहूया किती अरे 8वा 9वा 10वा काय नाही रे, बारीक आहे बारीक आहे,
आता पहिल्या मालकाची गाडी संपली. काय नाही
सोडून दे, सोडून दे, स्वतः सोडून दे.
साईज बारीक आहे.
इथं कुठं सोडतोस?
तिथे एक लास्ट आहे ना.
कुठे गेली?
त्याच्यानंच अजून ते
असं आहे का? यो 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 यो, चालेल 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 चालेल.
जाऊन दे, सोडून जाऊन दे. तो त्याच्यानंतर मोठा होणार आहे आता. हा मोठे होईल व्हिडिओ, मोठी जाम होईल व्हिडिओ.
हा होऊ दे ना, बस काय आम्ही आता पण येणार.
मला काही
बॅटरी.
गेल्या गेल्या बनवली व्हिडिओ.
आता हा पहिला राऊंड आहे, नंतर परत येऊ तेव्हा एक दुसरा राऊंड होईल. म्हणजे हे part 2, part 1, part 2.
ए बाबा, आम्हाला Light
अरे ह्याला द्या लाईट.
घ्यायला लागेल मला.
आरूचा काय पोको X3 Pro आहे अशा प्रकारे.
आता हॅलोजन आणला मोठा उचलून.
पाप गेमिंग फोन असं बोलतात त्याला, असं आर्य बोलतो म्हणजे.
2020चा होता, आता कोणताच नाही.
आता नाही करत, तेव्हा होता बोलायचं, माझ्या मित्रा पण बोलायचा.
ना काय ना
इथं काय काय ना झालं, कारभार खतम.
कसला कारभार?
चला आता दुसरा.
चला आपला कारभार चालू.
आता आपला कारभार चालू.
घाबरे घाबरे
हे ना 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 ना.
आतमध्ये हो पार.
तर चला आता प्रयासचे गाडे अनिलची आहे का बॅटरी?
कोणती बॅटरी?
तर अशा प्रकारे आता पहिला त्याचा.
इकडे आलो पण दाखले काय नाही रे, इथं मला नाहीच वाटत हो गॅरंटी.
नाही नाही काय पुढे टाक, पुढे टाक, मग पुढे टाक, इकडे इकडे टाक.
आज पुढे टाक टाक टाक.
एवढीशी आहे.
नाही ते इकडे नको, इकडे नको, पुढेच टाक.
आज काढून टाकायला लागेल,
मला चल
अरे चालस
येताना काढून टाकू दुसरीकडे.
ना, हाय चला पूर्ण शेवटपर्यंत.
अरे पाला कसला आला तेवढा?
येतोस काय?
मग जाम पाला आलाय वाऱ्याने.
पाल्यात पाणी थांबला.
अरे नाही रे, हे मागाशी पाऊस पडला ना आपण आलो तेव्हा, तेव्हा हे झालं असेल त्याचं.
हा हा तेव्हाच तो आला.
अरे तो भैया येतो की नाही कॉलेजला?
कोण अभिषेक? येत आज पण आलता.
अरे तुम्ही वफादार कुत्रे येतो कॉलेजचे.
कोण आम्ही? आम्ही कॉलेज चालवतो वेड्या, असं काय करतोस? आमच्यामुळे कॉलेज चालतं.
ए आपले गाडे मोज वाटणे 3 झाले ना?
2 हा 3 झाले बरोबर.
3 झाले. हा 3 झाले. इकडं आहे मी, इकडं कुठं शोधते गाडा?
साईज पण
चल इथून चल, इथून चल. तर कायच इथे काय गाडा आहे बघा, रशी दिसत असेल.
लवकर अडचण मोठी 5-6 किलोची.
चला चला, हा 5-6 किलोची चिंबोरी भेटेल काय?
ए 5-6 किलोची आली तर बघायला लागतो. हाय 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 हाय.
हाय हाय हाय, बारीक आहेत पण बारीक आहे. ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे, सोड, जाऊ दे जाऊ दे, सोड.
त्या मोठे सोड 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 पलटव.
एक गेली.
तिथल्या तिथेच पडली आहे ती बघा, ती बघा, ती बघा, ही बघा
पडतात का रे त्या?
अरे बारक्या जाऊ दे, काय करायचं?
गेली पण हो. ती बघ साईज बघा, ही बघा.
हा पण गेला. चुरचूर चुरचूर कसले गेला.
गुतवू नको इथं मला नाही रे वाटत.
साईज बघा, साईज बघा. इकडे टाक, या साईडला टाक कुठेतरी, नाही तर त्या तिकडे टाक, तिकडे तिकडं.
गंबूट थांबणार पाहिजे आणि ट्रॅक पाहिजे, ट्रॅक. हे बघ प्रयास
मच्छर चावतो की नाही?
येड्या मगाशी आम्ही किती मच्छर खाले. पायास पडला का नीट?
काय प्रयास पडला? प्रयास पडलाय नाही.
पडला रे हाताय.
पडलेला रे.
खोला तिथं.
येड्या इथे गल टाकायला आलेली माणसं ही.
छट छट.
हे
ए धर धर धर, आता गाड्या धरून राह.
what is सोड.
चलो
व्हिडिओ बंद करतो.
हा तो हा चौथा ना रे?
जरा टिंगल मारा रे.
सहा अजून सहा कुठं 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 टाकलं तू?
हा चौथा. ए बघ तर चल कसं आम्ही टाकलं, आमचं आम्हाला माहित काय रे.
क्लिप डुप्लिकेट करायची
कशी माहित आहे रे, कॉपी करताना येतं ना.
तुला माहिती चला चला चला.
ते जाम केलं रे, 2 2 2 करत घेतलंय त्याचं पण मी.
घाबरत नाही, घाबरत.
खालून चाललेल्या पोचल ते बघ सर्कल होते तिथं.
अरे अजून सरकता हो.
अजून चाललेले पत्थर.
अरे माझा चप्पल, अरे आमचं काय झालं माहिती काय मित्र
आम्ही इकडे ये बाबा, खाली उतर म्हणतो भाऊ.
गाईज, तर व्लॉग निघेल चांगलाच माहिती माझा.
ब्लॉग पण बनवला ब्लॉग पाण्यात जाईल.
नाही घरचे बघितल्यावर निघेलच चांगला व्लॉग तसा, त्यात काय सांगण्यात काही नाही.
चालू कर टॉर्च.
आमच्या असा जम्बो ब्लॉग आहे आपले.
कुलाब्यात एंट्री झालेली आहे.
हे कुलाबात ना अजून चिखलानी साथ दिली पाहिजे बोल.
तर चिखलाने साथ नाही दिली पाहिजे.
चिखलानी साथ नाही दिली मग चिखल काय करणार? चिखलानच पाय घालायला लागते.
अरे चिखला चप्पल मागत.
अरे मग चिखलानी साथ दिली पाहिजे बोल येड्या.
अरे गवतावरून चाला, गवतावरून चाला रे. जरा ऑफरोड आहे. टोपी फोरला टाका, डिझेल खपू दे.
फोर व्हीलरला डिझेल ना रे कपणार. हे तो हाय काय रे मगाचा?
पेटी
आ तर चला बाकीचे आम्ही 6 गाड्या बघायला चाललोय.
या पटापट या.
लय खतरनाक भाई, भीती पण वाटते.
इकडे चिखल ना.
भीती कसली वाटणार अरे इथं संकेत कडवे असणार आहे. आता मी तडमडते त्याच्यात.
अरे तुम्ही SK ब्लॉगचे रेकॉर्ड बघितलेच नाही अजून.
SK blog त्याला मेन्शन करतो खास.
कसले रेकॉर्ड आहे, नाव कसले रेकॉर्ड आहे त्याचे रेकॉर्ड बघा, मग तुम्हाला समजेल.
अलग अलग काय तरी आम्ही त्याच्यात 19-20चाच आमचा फरक आहे तसा आलाय तर.
मग काय छोटा भाई बडा भाई.
ए बाबा आपण कुठं आलो ते बघा हो.
तोंडीला आलो. हे रस्ता नाही ना विसरणार आपण. तुम्ही विसराल, आम्ही नाही.
तुम्ही विसराल, आम्ही मगाशी आलतो रे.
ते येणं जाणं जाम होता.
तरी मीच बोलते.
पाठीवर राहा फक्त.
आता जाऊन आणि प्रायच्या वाडीत बाहेर निघ.
तर चला गाईज आम्ही आलो आलो बहुतेक इथून नाही.
बाबाच्या वाडीत.
पुढे पुढे
ए ए ए ब्रो, हा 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 हा
ए बघा रे, काय थर्माकोल
इकडं काय आहे?
नाही इथं कुठेतरी हे आहे ना खरंच. हे नाही रे संकेत, एवढा नाही आलो आपण. हा बरोबर बरोबर, काठी आहे ना ते.
तुझं काठी दोन दोन काठी कोणी टाकलं?
पहिला गाईज गाडा आम्ही इथूनच टाकायची सुरुवात केली ती. इथं कुठेतरी असेल काहीतरी.
ही गेली.
होती ती गेली.
नाही डोक्याला.
येऊन गेली.
इथं मुंडी
घेऊनच गेली.
घे चल काढ चल ती.
बांधलेली ना, मुंडी बांधलेली पहिल्याच गाड्याला.
हो
हो मुंडे कुठं
bye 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 बघ ही बघ.
कुठं तुला दिसतंय
अरे रांडची ती बघ मुंडी.
मुंडी? कुठे दिसते येड्या?
अरे अवदशे ही बघ, सफेद सफेद दिसते की नाही?
अरे
मुंडी नाही तर तुकडा आहे बारकासा. ती बघ ती चिंबोरी.
चिंबोरी पण आहे तिथं. हाय रे मास वाटतंय.
नाही रे,
अरे होती गुलव्या होती का नाही?
जाऊन दे, चला मला पण असं वाटलं नसं तरी मला पहिल्याच वेळेस
नाही सोड सोड सोड.
चलो
आपला घेऊन यायला पाहिजे तरी मुंड्या.
जाऊ दे. हे निघतील ना ते घेऊन जायचे डायरेक्ट.
टाकून ठेवा, लागली तर लागली त्याला.
हा
निघतील ते घेऊन जायचे.
काय झाला?
हो तेच करायला लागलं, दुसरा का विलाज नाही ना.
आई लागला रक्त नाही.
लागला कुठे लागला?
घंटा मायला तू म्हणजे काय मिळालं मी काय.
अरे हा ब्रेकिंग न्यूज करायला आला नुसता.
गुलव्या नाही ते काय. आणि आर्य ब्रेकिंग न्यूज द्यायला आलाय.
ते काय नाही, झाडाला ठोकाची एकूण हत्या.
मग तसंच करायला लागते तुला काय वाटले?
झाडाला ठोकून एकाची हत्या होईल असं
करू ना बनवू आयच्यावर कारण.
मोबाईलची चार्जिंग संपली तरी चालेल, सेफ्टी फर्स्ट.
मग काय येड्या, ब्लॉग बनलाच पाहिजे भेंडी.
नाही, काहीतरी कंटेंट भेटला पाहिजे इकडून.
मग अरे बरेच दिवस टाकला नाही रे, तसं संकेतनी पण आयडिया दिली, थोडासा कॉन्फिडन्स दिला, म्हणून जरा वाटलं तर बोलू बनवू चला.
टाटा टारा टारा डारा डारा टारा डारा.
मी तर नाही रेच माझ्या माघार लागलेली, पण बघू कसं काय होतंय.
बघा, दुसरा एक यायचा बाप्पा जरा
संकेत बोलला अरे अरे
आय, गेली.
गेली. नशीबच का.
अरे ते बारके आहे तू म्हणून पडतात, नाही तर
बारीकच होती काय, साईजच बारीक आहे वाटतं इथं.
बारीक झाले.
मग लोकांना कशा मोठ्या वाटले रे?
आम्ही सांगितलं मोठे आम्ही
संपल्या माझ्या मोठ्या मोठ्या
आला.
संपवल्या त्याच्याशी गुल्ल्याला ह्याला विचार संकेतला.
ते पाय गाडा नाही.
जाम लागले.
एक बोलते गुलव्या, एक बोलते हे, ते काय चाललंय का?
व्हिडिओ मध्ये आहेत त्या.
तर चला आम्ही चाललो पुढं बाबा.
ती बेकार भेटलेले त्या व्हिडिओ मध्ये.
रिस्की नको, उगाच फोन सोबत रिस्क नको.
ती पण
काय झालं?
मागासपासून धावतो तू काय
तो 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 भोसड. अरे नाही हो, तुला दगड नाही मारलं.
तो का पवणार आहे रांडच्या?
मग काय कुत्रा पोवत नाही.
कुत्री पाण्यात पवत नाही.
नाही अरे हे खरं आहे रे,
अरे हो, पण पाण्यात जाणार आहे तो.
तुला काय वाटलं जाऊ शकत नाही तो.
ए ए ए गुलव्यातलं तुझ्या आजारी तुलाच पाण्यात फेकलो.
तर चला आता पुढचा बघू चला.
इथे कुठेतरी आहे ना.
हे किती रे, तिकडून दोन उचलले ना का तीन? हा तिसरा उचलता.
इकडे नाही घालते करते नंतर आम्ही परत जाताना मारू.
थांब थांब थांब,
आईला मोठे मोठे मोठे.
दोन आहे, दोन आहे, दोन आहे.
दोन आहे, दोन आहे.
दोन आहे दोन आहे दोन आहे.
जोडपा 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 झंगाट.
गाईज गाईज साईज बघा, साईज बघा, साईज बघा, साईज बघा. हॉटेल भाग्यश्री यायलाच पाहिजे. <laughs> ए अरे
ए
नीट धर ती लाईट खाली ठेव, लाईट खाली ठेव, लाईट खाली ठेव.
लाईट दे माझे तर, माझे तर दे वाटलास.
हायटेक भाग्येश ठोकू टाक.
अरे हे काय?
ते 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 मोठे दोन टोकं धर. हा तशी धर कोण
हा, असं झालं.
तर चला. अरे ऋग्वेद तू का घाबरतोस रे बाळा एवढा?
मी घाबरलो नाही, पाय मुरतात.
ए बाबा येईल ना?
असं आहे काय?
हा झंगाट पडला, झंगाट.
झंगाट पडला झंगाट. चला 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 आता चाललो आम्ही पुढे.
धरशील ना लाईट?
आपल्या ह्या पायांना गॅरंटी हाय, 2 दिवस पुराणे पाहिजेत ते.
थांब काय हो काय वासलता ना अजून पण ते बेकार बेकार वासलता ना अजून पण.
पांढरेच पडलं नव्हतं पडल्या पायांना नव्हत्या पडल्या, मुंड्यांना पडल्या.
झालं आता किती अजून तीन आहेत ना रे?
मग मुंड्या थोडी
मग तू पाय सोबत नाही आणले आता?
पाय नाही, मुंडे आणले सगळ्या.
अरे बंद झाली,
हा, मग आता आला सोबत दोन तीन तरी.
बटन चालू कर.
बंद कोणी केली रे? अरे मी नाही बंद केली.
ते टाकल्या खाली.
या आरूचं काहीतरी खेळ वाटतंय मला.
ए परत गाडा, आता गाडा आता विसरलेला घेतला.
तर चला पुढं बघू चला,
बघू द्या, ते झंगाट भेटते की लंगाट भेटते.
काहीतरी असू दे.
हाय हाय.
हा मोठा आहे.
बघू दे बघू दे मला, बघू दे झांगाट लांगाट.
बघा.
कुर्ला कुर्ला.
हे तर टाक, चल टाक.
कुर्ला आहे का नाही? हा पुरलाय पुरलाय रे, कुर्ला.
चांगला आहे. नाही, कुर्ली आहे, कुर्ली आहे, कुर्ली आहे, कुर्ली आहे.
ही कुर्ली आहे ना, कुर्ली आहे काय?
बर.
अरे गोडीची मोर ना, गोडी नाही बोलते.
यायलाच लागतंय.
सगळ्या गोडीच आहेत.
ए आयच्यात काढा रे हॉटेल,
कुर्ला कुठं गेला? हा बाबा इकडे आहे ना.
कुर्लीच आहे, सगळ्या कुर्ली आहेत.
आयच्यात चिंबोऱ्या खायला या.
तर चला. अरे काय
चल चल चल.
हो म्या तुला एक आयडिया देऊ?
बोल,
आयडिया करून का फायदा नाही.
व्लॉगिंग करून फायदा आहे झाला तर सक्सेसफुल. तू थोडा थोडा सपोर्ट दिलास तर बरं होईल.
इथं कुठे टाकणार ना?
रांडिया, आम्हाला सपोर्ट कर, मग मी तुला सपोर्ट करतो. दे 500 500.
तुला सपोर्ट काय करायचा बाबा?
अटकलाय.
गुतवला आतमध्ये चिमोरीनी गाडा.
म्हणजे मोठी चिंबोरी होती.
खेच वरतून खेच.
हो रे.
आई वैट मोठे मोठे चांगली आहे.
काय साईज बघा, साईज बघा.
एवढा गाडा अटकला तरी ती झालंय.
ये, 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 ये.
काय असं संकेत कुर्ला.
मग
कुर्ला ना अरे बाबा, नील घाबरला, नील चक्क घाबरला भाई.
बेकार साईज आहे बेकार. थांब थांब नीट धर संकेत झाला. नाही जाणार.
टनाटन.
टनाटन टनाटन.
अरे साईज मोठी हो.
साईज बघा, साईज बघा.
साईज साईज बघा गाईज, साईज बघा, साईज बघा, फक्त साईज बघा.
मोठी दोन चिंबोरीला गोपल ती.
चुकून चावा बिवाची.
त्यांची एक चिंबोरी आहे ना ती त्याच्यात
एकच एकच बेकार आहे.
खतरनाक आहे साईज रे भाई.
गुतवला हो तिने झाला आपण ती गेली ना.
पुढं टाकू, पुढं टाक, थोडं पुढं टाक. नाही तर या इकडे टाक, ए.
गॅरंटीतले गाडे. पाय आहे का मुंडी आहे?
या साईडला टाक, या साईडला, इकडल्या साईडला टाक.
मुंडी नवीन मुंडी आहे.
मुंडी जाम दिवसाची आहे ती.
नाही नवीन नवीन.
नाही नाही, आता नवीन आम्ही बांधली, मग अशी नवीन बांधल्या, फक्त पाय जुने आहेत.
जाम दिवसात आलो.
मुंड्या सगळ्या नवीन बांधल्यात, मुंड्या सगळ्या नवीन बांधल्यात.
ए म्हणजे आत चिंबोरी आहे. आत चिंबोरी चिंबोरी आत आहे तुम्ही
हा काय
हा?
येणार आहात तुम्ही टाकायला एवढ्यात.
तुम्ही मगाशी आले असते तर कसलं मच्छर आणि खालं असतं रे ना.
हा
खरंच हं, मच्छर बेकार ते.
हे आता पण खाता येतात रांडेच्या.
आता मच्छर का नाही माहितीये एवढा.
हे बघ नीलच्या हाताला बघ, माझ्या हाताला बघ.
ए ते चावतच नाही.
मागाशी पाऊस पडला ना,
नाही अरे पाऊस पडल्यानंतर उलट
अरे मग ते भांडगा तुझ्या
पाऊस
जास्त येते.
हाताला बघ.
पडल्यानंतर मच्छर आहे.
हवे
आले कुठं आहे पुढं? चला आपण
हे अजून दोन असतील ना रे?
अरे चालेल ना.
एक लाख
कसं
मग काय
दोन असतील रे माझ्या मते.
बघद्यावर आलो आपण डायरेक्ट.
बोगद्यावर आलं काय?
तो कुर्ला आहे का कुर्ली आहे?
तू 100% हाय.
काही असो.
आम्हाला पुढे जाऊन दे. तो बघ कुठं बांधलाय त्यांनी.
हे बाजू बाजूवर उभे आहेत.
हे बघू दे रे.
खाली एकदम आता आता आता
इथला गाडा फिरला, सगळीकडे फिरते हल्ली.
अरे काय
गाडा फिरला.
ए जरा साफ करतो.
गाडा फिरला काय?
तो बघ, तो बघ, तो बघ, ती बघ गेली बघ, गेली बघ.
खाल्लाय खाल्लाय पूर्ण सोडलाय.
तुला कुठे दिसते गेली बघ.
पण तेच बोलते.
अरे रांडच्या ते बघ, सफेद सफेद.
नाही ते अरे नुसतंच फोक मारते वरचीवर.
खोका मारे हो.
ही येड्या कुठलं
अरे सफेद सफेद दिसते बघ तिथे.
नाही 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 खोका मारे पार्ट 1.
उतर नको प्रयास.
काय उचलू खोका मारे पार्ट 1
काहीतरीच.
ए
आहे. रात्रीचा पाण्यात उतरून उतरे बाबा.
तो बघतो दूध लावते त्यांना.
तेच तर.
नाही नाही हे करते,
नाही चिंबोरे ना बोलणार.
ए चिंबोऱ्या बोलणार नाही, पळणार नाही. बोल बोलणार बोलणार.
बोलणार नाही. तू तू बोलणार नाही काढलेस, त्याने पळणार नाही
तू बोलणार ऐकायला नाही
बोलणार होतो मी
काढलेले.
त्याच्यात, ऐकायला आहे त्याच्यात,
मला, पण जाऊ दे
बघू
त्याच्यात आहे ब्लॉग
ब्लॉग चालू आहे, ब्लॉगची घाण
बघू चल, बघू
चालू आहे.
होईल.
बघू बघू नंतर बघू चल,
अरे पण ऐकायला येतं काय बोललो ते.
बघू नंतर काय बोललं ते.
पालणार नाही बोलला.
बोलणार नाही बोलणार.
आरू बघू ना काय बोलतोय ते. आरू मधून बाचकले
प्रयास आयुषी कॉरिडॉर भेटला काय?
चला
हे आपली काय ना करिअरचे आम्ही
काय.
कुठून इथूनच आहे रस्ता.
विषय सोडून दिला, पहिल्या सुपीला घेऊन आलो गाडी.
कुठून? नाही नाही धरणावर धरणावर ना धरणावर पण नाही झाला
चला इकडून चला, इकडून चला.
धरणावर झाडा फाडतात डायरेक्ट.
कुठून
बाहेर डायरेक्ट.
बाहेर ना आता झालं ना. तर गाईज आता एवढं काय झालेलं आहे पुढल्या फेऱ्याला
रस्ता पण
आता नंतर बघूया.
आम्ही चाललेलो आहेत.
अरे कोण आलाय का रे तिथं?
काय
ती लाईट चालू होतं.
अरे येडे इथं मेन रोड आहे. ये खतरनाक घाबरतच जाम रे.
अरे हो.
आयला.
ए लास्ट नाही, आम्ही घाबरत नाही तो.
हो माहिती आहे दिसतंय. तर चला चाललो आम्ही आता गप घरी.
मागाशी तर पडलो असतो.
काहीतरी थोडीफार म्हणजे आलेल्या सारखं काहीतरी फायदा झाला काय नील?
साईज मस्त सगळ्यांचा, दोघांचा पण झाला का कोणाला हे नाही वाटलं.
सगळ्यांचा झाला.
ते ह्याच्यान बॅटरी घेतले.
परत दुसऱ्या फेरीला येऊ.
तर चला let's go. संकेत बाबा तू बॅटरी धर रे, ब्लॉग करायला नाही नीट भेटत रे, उगाच कॉन्फिडन्स जाईल माझा, असं नाही मग काय काय अरे सटकलं नाही. तर चला गाईज, आणि चाललेलो आहे अशा प्रकारे. हे ती ही गाडी आली तीच रस्ता काय का इथून आहे?
ए बाबा,
हा हो काय, पण हा जाम चिखलाच आहे ना
हा पण आहे तिकडून पण आहे.
ए भाई, हा तुझ्या बाबाच्या वाडीत निघाला जातो.
हा रस्ता.
आहे इकडून रोड आहे.
अरे वाडी तर हाले हो मी त्या, समजलंस ना, मला नको शिकू. कोपरा न कोपरा उलकून आहे त्या वाडीचा मी.
काय नाही काहीतरी भेटलंय रे.
पण बऱ्यापैकी भेटलं रे.
पण एक टाईटच लागली,
गाडीच्या माड.
मी बघितली 750
हो रे
एक टाईट.
मीटर होती
टाईट आहे.
ए नील, एकदा गाड्या हुकव त्या पुलाजवळचा.
बॉलपनची कशामध्ये, पण आपली लेझर मध्ये फोकस बघितलं ना 3000.
तर चला गाईज, आम्ही आता चाललेलो आहे घरी.
आता आपल्या दोन तीन भेटल्या वाटतात.
परत नंतरच्या फेरीला आम्ही कदाचित शूटिंग करू.
तिकडे हुकून बघा तिकडं ना
चला.
एकदा बघू.